अग राग धरू नको पतीचा गधनी तुझ्या कुंकवाचा.
राग धरू नको पतीचा गधनी तुझ्या कुंकवाचा. राग धरू नको पतीचा गधनी तुझ्या कुंकवाचा.
अग राग राग धरू नको पतीचा गधनी तुझ्या कुंकवाचा.
हे
राग धरू नको पतीचा गधनी तुझ्या कुंकवाचा.
राग धरू नको पतीचा गधनी तुझ्या कुंकवाचा. राग धरू नको पतीचा गधनी तुझ्या कुंकवाचा.
कारण इथं विषय असा आहे, असणारं हे संगीत आमच्या दगडू अण्णाचं आहे, सोलापूर जिल्ह्यात असणारं म्हैसगाव. इथं म्हटले राग धरू नको पतीचा धनी तुझ्या कुंकवाचा. कारण तुरा हा नवरदेव आणि खऱ्या अर्थानं कलगी ही नवरी. आणि म्हणून म्हटले राग धरू नको पतीचा धनी तुझ्या कुंकवाचा. पुढं प्रकार कसा आहे पहा.
आहा
आ तुझं न माझं गजूनच नात ब्रह्मदेवानी ग बांधली गाठ.
ब्रह्मदेवानी बांधली गाठ, ब्रह्मदेवानी बांधली गाठ,
आ तुझं न माझं गजूनच नात ब्रह्मदेवानी बांधली गाठ.
ब्रह्मदेवानी बांधली गाठ, ब्रह्मदेवानी बांधली गाठ.
मंगल शुभ मंगल अक्षदा सर्वाचा नधनी तुझ्या कुंकवाचा.
आहा हे राग धरू नको पतीचा गधनी तुझ्या कुंकवाचा. राग धरू नको पतीचा गधनी तुझ्या कुंकवाचा.
काय म्हटले, तुझं न माझं जुनच नातं ब्रह्मदेवानी बांधी गाठ. शुभ मंगल अक्षदा सर्वाचा धनी तुझ्या कुंकवाचा. कारण ज्या वेळेला माणसा तू जन्मालाच आला नाही त्यावेळेला ब्रह्मदेवाने आधी जोडा तयार केला आणि मग तुला जन्म दिला. आणि म्हणून म्हटले तुझं न माझं जुनच नातं ब्रह्मदेवानी बांधी गाठ. शुभमंगल अक्षदा सर्वाचा धनी तुझ्या कुंकवाचा. पुढं कवी काय म्हणतात पहा. आ गळ्यामध्ये तुझ्या असावा मनी आज तुझा गपती म्हणून
आज तुझा गपती म्हणून, आज तुझा गपती म्हणून.
चुडा घालावा चुडा घालावा तो सौभाग्याचा नधनी तुझ्या कुंकवाचा.
हाय हे राग धरू नको पतीचा गधनी तुझ्या कुंकवाचा. राग धरू नको पतीचा गधनी तुझ्या कुंकवाचा.
काय म्हटले, गळ्यामध्ये असावा मनी आज तुझा ग पती म्हणून. कारण खऱ्या अर्थानं सद्गुरू जो तुम्हाला बीजमंत्र दिलेला आहे तो जर असल तर खऱ्या अर्थानं ती सवाशीन झाल्याशिवाय राहणार नाही. आणि म्हणून म्हटले गळ्यामध्ये असावा मनी आज तुझा ग पती म्हणून चुडा घालावा तो सौभाग्याचा धनी तुझ्या कुंकवाचा. पुढं कवी काय म्हणतात पहा. अग पायामध्ये तुझ्या असावा थोडा ब्रह्मदेवानं ग बांधला जोडा.
ब्रह्मदेवानी बांधला जोडा, ब्रह्मदेवानी बांधला जोडा.
कुंकू कंपाळी कुंकू कंपाळी टिकला सौभाग्याचा गधनी तुझ्या कुंकवाचा.
ए ही राग धरू नको पतीचा गधनी तुझ्या कुंकवाचा राग धरू नको पतीचा गधनी तुझ्या कुंकवाचा.
अग प्रश्न माझा ग आय थोडा का आणि गडी वळखून दे रानका बोडका.
गडी वगू दे रंग बोडका गडी वगू दे रंग बोडका.
आणि म्हणून जाता आता कवीचा सवाल आहे आपल्या अंगचा नाही. काय म्हटले मग जसं बाईला कपाळाच्या खुणावून ओळखता येतं आहे का विधवा. कपाळाला कुकू असेल तर आपण आहे म्हणतो, आणि जर बुक्का असेल तर आपण त्याला काय म्हटलेले विधवा. मग तसं मग आता जवळजवळ मला वाटतंय सगळेच आमचे तुरेकर मंडळी बसलेले आहेत, गडीच आहेत. मग ह्या गड्यांच्यात आहे कोणता रांडका कोणता कसा ओळखायचा शाहीर तेवढा ओळखून द्या, मग तुम्हाला मी ज्ञानी समजीन. आणि जर नाही ओळखता आलं तर मग तुम्ही तुमचं बघा, पण ओळखून द्यावा अशी आमची इच्छा आहे. काय म्हटले प्रश्न माझा आहे थोडका गडी ओळखून दे रानका कसा बोडका. कारण तुमची बाई कपाळाच्या खुणो कोणी सांगन ही आय का विधवा. तसं आमचा गडी कसा आहे, गुणी हैबती म्हणे नराला जन्म मरण नाही. कारण नर नर करणी करतो नर का नारायण बन जाय म्हणतो आहे का विधवा कसा ओळखायचा तुमच्या बारीत व्यवस्थित सांगा. आणि म्हणून म्हटलंय प्रश्न माझा आहे थोडका गडी ओळखून दे रानका कसा बोडका. कुंकू कपाळी टिकला सौभाग्याचा धनी तुझ्या कुंकवाचा. अग दगडू अण्णा ते कवन करी म्हैस गाव शिनाच्या तिरी.
म्हैस गाव सिनाच्या तिरी म्हैस गाव सिनाच्या तिरी.
भीमा शहाजी भीमा शहाजी गाणारा तुऱ्याचा नधनी तुझ्या कुंकवाचा.
हे ही राग धरू नको पतीचा गधनी तुझ्या कुंकवाचा राग धरू नको पतीचा गधनी तुझ्या कुंकवाचा.
आणि म्हणून खऱ्या अर्थानं.